शेतकरी बांधवांनो, व्यवहार झालेला आहे. समोरचे पण व्यापारी होते, पोट पाणीवाले होते, तर व्यवहार सांगता येणार नाही, कारण समोरच्या व्यक्तीला पण ही जोडी विकायची. चांगला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. जोडी पण सुंदर होती, संपूर्ण कामाची होती. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 2 सप्टेंबर 2025. तर आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध धुळे बैल बाजारामध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, बरेच दिवसापासून आपण धुळे बैल बाजाराचा व्हिडिओ टाकत नव्हतो, कारण काही कारणास्तव मी जरा. शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 2 सप्टेंबर 2025. तर आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध धुळे बैल बाजारामध्ये. तर मित्रांनो, हा बाजार मंगळवारी 7 वाजेपासून तर हा बाजार 2-3 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण बैलजोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता बाजार चांगले भरतायत आणि बरेच जोड्या या ठिकाणी आलेले आहेत, कारण मित्रांनो बैल पुढे झाल्यानंतर बरेच शेतकरी बांधव आपल्या बैलजोड्या विकून देतात बाजारामध्ये. पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे आणि पावसाचं प्रमाण पण खूप आहे मित्रांनो. काल रात्रपासून पाऊस चालू आहे धुळ्यामध्ये कंटिन्यू. आणि या ठिकाणी आता धुळ्याचे प्रख्यात व्यापारी स्वर्गवासी गफूरदादा यांची दावण मित्रांनो. यांचे मोठे चिरंजीव जमीलदादा आणि अखिलदादा यांचे दोघी चिरंजीव आता हे दावण वगैरे सांभाळतात. आणि बाजूला आता किरण चौधरी यांची दावण आहे. भरपूर जोड्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. संपूर्ण जोड्यांची किमती आपण कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण या ठिकाणी बाजार कसा भरलेला आहे. केला नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार. नाही, आपल्याला 10-12 बैल आहे.
10-12 बैल आहेत. तर कसा आहे बाजार वगैरे आजचा?
बाजार पाणीमुळे थोडा शांत आहे, पण आपले टायरवाले घेतले आपले बैल, आपल्याला भरोसा आहे आपल्या बैलांवर.
बरोबर बरोबर. आता टायरवाल्यांचा बाजार चालू आलेला आहे. बैल पुढ्यानंतर बरेचसे शेतकरी बांधव बैलजोडे विकून देतात. आपल्याकडे आता 10 बैल आहेत.
10 ते बाकी खेड्यापाड्याची, बाकी बाजाराची.
कुठली खरेदी आपली आजची मग? बरोबर. आपल्याकडे व्यवहार कसे होतात?
उधार ओळखीचे असले तर उधार.
बरोबर. आपल्याकडे ओळखीचे असले तर उदार व्यवहार पण होतो आणि बैल बदल्याचा व्यवहार पण होतो.
नाही बी ओळखीचे असले ओळख द्यायची आणि बैल घेऊन जायचे.
बरोबर. आता जोडीमधून जर एक पडून घ्यायचा असेल तर तो पण भेटतो आपल्याकडे.
मग देऊ ना.
बरोबर. तर गावरान जोडीचे काय लावले आपण हे?
त्यांची 91,000
सांगायला 91,000 रुपये. आणि द्याय घ्यायला कसे होतील?
मागू राहिले त्यांना 72
72 पर्यंत बाजारामध्ये मागणी केलेली. द्याय घ्यायला मग फायनल व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
करून टाकून कम जादा.
दाताला कसे दाखल दादा?
फुल गॅरंटी बाया पोऱ्यांची का पोरे आहे करदाते आहे.
दाताला एक कोरे आहेत, कामाची एरंडे वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत.
हो हो.
तर शेतकरी बांधवांनो, जोड्यांची क्वालिटी एक नंबर असणार आहेत. आणि जापी गावाचे प्रख्यात व्यापारी स्वर्गवासी गफूर दादा यांची दावाने, यांचे लहान चिरंजीव अखिल दादा हे पूर्ण या ठिकाणी व्यवहार करतात.
हे बी इथे घेतले आता.
एक आता घेतले का आपण?
हो हो.
तर विकायचे कसं मग आता हे
हे यांची 21 सांगू राहिले.
1,20,000 पर्यंत देऊन टाकायचे आपल्याला.
नाही, 21 सांगायची किंमत आहे.
सांगायची किंमत आहे मित्रांनो 1,20,000 रुपये. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत. जोडी सुंदर आहे, आकर्षक आहे, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी.
संपूर्ण कामाच्या जोड्या असं मित्रांनो, असं गावरान खिल्लार जोड्या आणलेल्या आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती कव्हर करणार आहेत. व्यवहार चांगला आहेत आणि जापीमध्ये यांची प्रॉपर दावा नसते. शेतकरी बांधव कधी पण गेला तरी तुम्हाला त्या ठिकाणी क्वालिटीच्या जोड्या पाहायला भेटेल. संपूर्ण गॅरंटी असणार आहे आणि यांचे तुम्हाला लाईव्ह व्यवहार पण दाखवणार आहे मी. पाहू शकता आपण या ठिकाणी पण जोड्या आलेल्या आहेत भरपूर. यांची काय लावली?
हो, त्यांचे 81.
यांची 81,000 रुपये. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत. दाताला आहे दोघी,
नीट निंबर किंमत आहे पुरे.
दाताला हे पूर्ण आलेले आहेत, संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी.
फुल गॅरंटी, आकलून पैसे आणायचे, आकलून पैसे आण.
बरोबर. हे हा सिंगल आहे का?
त्यांचे आपण 1.15 सांगतो.
1,15,000 जोडीचे आहेत. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत. काही मागणी वगैरे?
नाही, अजून काही मागणी नाही.
काही नाही अजून मागणी वगैरे. दाताला आहे, दाताला पूर्ण आहेत मित्रांनो.
पुरे.
पूर्ण कामाची गॅरंटी असणार यांची पण. हा सिंगल आहे का?
त्यांचे 42.
42,000 रुपये. द्या घ्यायला 32 पर्यंत देऊन टाकायचं आहे.
देऊन टाकू 32ला.
दाताला कसं आहे मा?
पुरे.
दाताला आहे पूर्ण आहे मित्रांनो. 42,000 रुपये किंमत आहे, 32 पर्यंत द्यायचं आहे आपल्याला. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण वगैरे संपूर्ण असणार मित्रांनो. तर समोरची जोडी दिसते मित्रांनो, यांच्या व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. सांगायची किंमत असते, जेव्हा समोर शेतकरी बांधव येतो तेव्हा भरपूर कमी होऊन जातं मित्रांनो. हो हो, आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्या आहेत.
3. हा,
तर जापी गावामध्ये पण यांची दावा नसते. तर अखेरला आपलं नाव नंबर सांगा बरं.
अखिल भाऊ व्यापारी, 88308899.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर टाकलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना टॉपच्या जोडी खरेदी करायची असेल किंवा तुम्हाला गाडी वगैरे पाहिजे असेल धुळे मार्केटमधून कोणत्याही खेड्यापाड्यामध्ये लोकलला किंवा तुम्हाला बाहेरगावी जर बैल जोड्या म्हैशी घेऊन जायचं असेल तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
लोक 2000 घेते, 1800 रुपये मध्ये घेते आपली किंमत मध्ये.
भाऊसाहेब पाटील.
9881 171498.
बरोबर. कोणती गाडी आपल्याकडे?
छोटा हत्ती.
छोटा हत्ती मित्रांनो धुळे मार्केटमध्ये. तर तुम्हाला जर बैलजोडी किंवा म्हैस वगैरे घेऊन जायचं असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा तुम्ही. हे पहा, इकडे पण भरपूर जोड्या आहेत मित्रांनो. आता हे किरणदादा चौधरी आणि भूषणदादा चौधरी यांच्या दावणीतील तुम्हाला जोड्यांच्या किमती वगैरे मी कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहू शकता. शेतकरी बांधवांनो, भरपूर जोड्या यांनी आणलेल्या आहेत बाजारामध्ये, पूर्ण दावण भरलेली. तर संपूर्ण जोड्यांच्या किमती कव्हर करणार तुम्हाला मी. संपूर्ण जोड्यांच्या किमती पण सांगणार आहेत. हे पहा, पूर्ण दावण भरलेली. भाऊ नमस्कार, काय किंमत आहे जोडीची?
नमस्कार भाऊ. 55.
सांगायला 55 आहे.
हां, घेऊन द्या ना 47 48.
द्या गेला कशी होईल? व्यवहारामध्ये 47 पर्यंत द्यायची आपल्याला. बाजारामध्ये कोणी मागितलं गेला कितीपर्यंत?
मागितले 40 41.
40 किंवा 41 पर्यंत बाजारामध्ये मागणी झालेली. तर दाताला कशी दोघे?
तर जाते दोघी
दाताला एक अर्धा आहेत. काय गॅरंटी सर दोघांची?
गाडा वखर.
गाडी वगैरेची गॅरंटी, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे मित्रांनो. दाताला एक अर्धा आहेत. जे आपण शेतकरी बांधवांनी जोडी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकणार आहे. आपलं नाव नंबर सांगा.
माझे नाव सोपान समुदाय शिरसाट, गाव शेनवाडी. मोबाईल नंबर 8698644942.
शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत किरणदादा आणि भूषणदादा यांच्या दावणीला. तर किरणदादा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज जोड्या?
नमस्कार. यांच्याकडे 22 बैल आहेत.
22 बैल आणलेले आहेत. कसा आहे बाजार वगैरे आजचा?
काय चालू आहे बाजार आणि केव्हाच भरलेला आहे.
बरोबर, म्हणजे बाजारामध्ये जोड्या भरपूर आलेले आहेत पण जरा गिरे कमी आहेत आता.
गिऱ्हाईक कमी आहे. हो,
बरोबर. तर कुठली खरेदी आपली आजची?
आपली घाटावरची.
घाटावरची खरेदी आजची. आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसे होतात?
झोपून पैसे.
बदलाच होता सर्व.
आपल्याकडे बदल्याचा व्यवहार पण होतो आणि हाकलून पैसे असतात आपल्याकडे.
हो.
प्रॉपर आपली या ठिकाणी दावा नसते. शेतकरी बांधव कधी पण आला तरी आपल्याकडे जोड्या भेटणार आहेत. तर एक नंबरची काय किंमत आहे?
त्यांची 1,10,000 रुपये.
1,10,000 रुपये किंमत आहे. आणि द्याय गेला कशी होतील?
91 देऊन टाकू.
91 पर्यंत होणार आहेत. दाताला कसे दोघे?
करतात.
दाताला हे दोघे करतात आहेत. काय गॅरंटी असणार दोघांची?
सगळ्या कामाची गाड्याची वकरा सर्व गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के पैशाचे मालक असणार आहेत. ही जोडीचे 1,10,000 रुपये किंमत आहे.
तिची बी 1.10 आहे.
याचे कसे होतील मग?
ते बी 85 देऊन टाकू.
85 पर्यंत. काही मागणी वगैरे कोणी?
मागताय ते एक मागू राहिले 40 41ला.
140 41ला सिंगल मागू राहिले.
हां, करतात ते.
बरोबर. दाताला कसे दोघे? दाताला हे करतात ते शेतकरी बांधवांनो, गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहे. व्यवहार एक नंबर आहे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये किरणदादा चौधरी यांचे आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले असो. प्रॉपर दावा नसते. शेतकरी बांधव कधी पण आला तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या जोड्या भेटणार आहेत. ही जोडीचे
त्यांचे सांगायला 95,000 रुपये.
95,000 रुपये आणि द्या घ्यायला 81 पर्यंत द्यायची आपल्याला.
हां, 81 देऊन टाकू. हो, करतात ते.
दाताला हे करतात. यांची गॅरंटी वगैरे मग संपूर्ण गॅरंटी असणार आहेत.
सगळ्या कामाची गॅरंटी.
मार्के पैशाचे चॅनलच्या माध्यमातून आले कोणी आले 1000-2000 रुपये कमी होणार आहेत.
आलं 1000 2000 कमी असते ते.
या जोडीचे
यांचे सांगायला 95,000 रुपये.
95,000 रुपये सांगायला आहेत आणि द्या घ्यायला यांचे मग 85 पर्यंत होतील.
हां, 85ला.
दाताला कशी दोघे?
करतात ते.
दाताला हे करतात आहेत. गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत.
त्यानं तुला तर 2-3 हजार रुपये कमी होतील अजून.
2-3 हजार रुपये अजून कमी होणार आहेत. सांगायच्या किमती असतात. शेतकरी बांधव जर आपल्या दावणीला आला तर 100% व्यवहार होणार या ठिकाणी. संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे मित्रांनो. जोड्या पण चांगला आहे, व्यवहार चांगला आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून भरपूर शेतकरी बांधव यांच्या नावावर या ठिकाणी जोड्या खरेदीसाठी येत असतात. ही जोडीचे 1,05,000 रुपये द्या घ्यायला मग 85 पर्यंत द्यायची आपल्याला.
यांचे 1.5. हो, 85 देऊन टाकू.
आणि दाताला हे करतात आहेत.
करतात ते.
काय गॅरंटी असणार आहे मग?
सगळ्या कामाची गाड्या वगैरे सगळी गॅरंटी, गरीब एकदम.
संपूर्ण गाडीची एकदम संपूर्ण गॅरंटी असणार आहे यांची बघ
बाय कुठे तिकडे. त्यांचे आले 85 आपण सांगायला.
85 आणि द्यायला मग 75ला देऊन टाकायची आपल्याला.
हो, 75 देऊन टाकू ना.
यांची कामाची गॅरंटी वगैरे फुल गॅरंटी असणार आहे मित्रांनो.
सर्व गॅरंटी सर्व.
जोड्या चांगल्या आहेत आणि सुंदर जोड्या, भरपूर जोड्या आलेले यांच्याकडे आज. पूर्ण दावण गच्चागच भरलेली मित्रांनो. यांची किरण दादा
यांचे आले 1.5 सांगायला आहे.
1,05,000 सांगायला आहे आणि व्यवहारात 85 पण देऊन टाकायचे आपल्याला.
हा, 85 टाकू ना.
म्हणजे प्रत्येक जोडीच्या मागे 5-10 हजार रुपये कमी होणार आहेत. आणि काय गॅरंटी असणार यांची मग?
सगळ्या कामाची गाड्या वगैरे सर्व गॅरंटी.
बरोबर. शेतकरी बांधवांनो कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के पैशाचे मालक असणार आहेत. या जोडीचे
त्यांचे सांगायला 91.
91 सांगायला आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहेत.
कमी असे होऊन जाईल.
आणि यांची काय गॅरंटी असणार आहे मग?
75 टाकू दे.
75ला देऊन टाकायची आपल्याला.
हा,
तर शेतकरी बांधवांनो आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्यात. तर किरण दादा नाव नंबर सांगा आपलं.
माझं नाव किरण राजेंद्र चौधरी, 9284600284.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे आणि जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या खरेदी करायच्या असेल तर तुम्ही येऊ शकता. जोड्या मस्त आहेत, सुंदर व्यवहार आहे एक मित्रांनो यांचा पण एकदम. आणि भरपूर शेतकरी बांधव यांच्या खरेदीसाठी येत असतात. पाहू शकता आपण या ठिकाणी आता एक सिंगल बैल मागतायत आलेले शेतकरी बांधव. चालू व्यवहार पाहताय, दाता वगैरे पाहताय, पाहू शकता आपण.
हो, गाड्या.
या ठिकाणी सिंगल आहे, दात वगैरे पाहतायत, चालू व्यवहार वगैरे.